नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज ऐकूया एका वेगळ्या विषयाची वात्रटिका की जो विषय राजकीय नाही, परंतु आज एक दिनविशेष आहे आणि आज आंतरराष्ट्रीय नृत्य दिन आहे. आज नृत्यकलेला प्रोत्साहन मिळावं अशा उद्देशाचे अनेक कार्यक्रम देशभरामध्ये, विदेशामध्ये साजरे केले जातात, आयोजित केले जातात. तर याच विषयावर माझी ही वात्रटिका आहे. वात्रटिकेचं नाव आहे आंतरराष्ट्रीय नृत्य दिन स्पेशल. नाचणं ही एक कला आहे, ती थोडी तरी जमली पाहिजे. नाचणं ही एक कला आहे, ती थोडी तरी जमली पाहिजे आणि किमान आपला नाच पाहण्यात पाहणारी मंडळी रमली पाहिजे. शास्त्रशुद्ध नाचता आलं की त्या नाचण्याचं नृत्य होतं. शास्त्रशुद्ध नाचता आलं की त्या नाचण्याचं नृत्य होतं आणि मर्यादा ओलांडली की तेच नाचणं गुन्हेगारीचं कृत्य होतं. बरोबर आहे की नाही? नाचणं ज्याला जमत नाही त्याचं सगळंच अवजड असतं. नाचणं ज्याला जमत नाही त्याचं सगळंच अवजड असतं आणि स्वतः नाचता येण्यापेक्षाही दुसऱ्याला नाचवणं अवघड असतं. बोर्डावर लावलेली सूचना जशी मनातल्या मनात वाचता येते, बोर्डावर लावलेली सूचना जशी मनातल्या मनात वाचता येते आणि ज्याला नाचणं जमलं नाही त्याला मनातल्या मनात नाचता येते. मन एक अशी देवानं दिलेली देणगी आहे माणसाला की त्या मनातल्या मनात काहीही करू शकतं माणूस. मग नाचायला काय हरकत आहे? ज्याला नाचता येत नाही त्यानं मनातल्या मनात नाचावं. आणि म्हणून बोर्डावर लावलेली सूचना जशी मनातल्या मनात वाचता येते, ज्याला नाचणं जमलं नाही त्याला मनातल्या मनात नाचता येते. नाचणं हे शरीरासाठी चांगलंच, नाचणं हे शरीरासाठी चांगलंच, पण पाल टाकून नाचू नये. नाचणं शरीरासाठी चांगलंच, पण पाल टाकून नाचू नये. पाल म्हणजे तंबू. पाल टाकून नाचू नये आणि नाचताना सगळीच शुद्ध असावी, माल टाकून नाचू नये. <laughs> बरोबर आहे का नाही? नाचणं शरीरासाठी चांगलंच, पण पाल टाकून नाचू नये आणि नाचताना सगळीच शुद्ध असावी, माल टाकून नाचू नये. धन्यवाद. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन वात्रटिका आणि नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.